करायचं आहे. कोणीही परिसरामध्ये थांबणार नाही. आपली बॅग घेऊन आपण तात्काळ बाहेर पडायचं आहे. कोणासाठी आपण थांबायचं नाही. सदर परिसर आम्ही बीडीडीद्वारे चेक करणार आहोत. त्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करायचं आहे.
सर, सध्या काय अपडेट आहे?
आज सकाळी अ, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या ऑफिशियल मेल I डीवर एक मेल रिसिव्ह झालेला आहे. त्याच्यामध्ये आज दुपारी साडेतीन वाजता या बिल्डिंगमध्ये बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याचं एक्सप्लोजन होईल अशा स्वरूपाची एक माहिती दिलेली होती. त्या अनुषंगाने अ, संपूर्ण बिल्डिंग, कलेक्टर ऑफिस आणि त्याला जोडून असणारे प्रशासकीय इमारती यामधले सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. या बिल्डिंगचे सर्व फ्लोअर, आजूबाजूचा परिसर याची परिपूर्ण पाहणी बी डी डी एस पथकाच्या मार्फतीने करण्यात आलेली आहे. अ, याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये कुणी असणार नाही याची खात्री आम्ही करत आहोत. त्याचबरोबर अ, परिसरामध्ये सुद्धा अशा स्वरूपाची काही संशयित वस्तू वगैरे आहे का याची सुद्धा खात्री आम्ही केलेली आहे. आणि जी एस ओ पी दिलेली आहे या बाबतीमधली, त्या एस ओ पी प्रमाणेच परिपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जो मेल रिसिव्ह झालेला आहे त्या मेलची ऑथेंटिसिटी काय आहे, तो कुठून आलेला आहे मेल, याचे डिटेल्स हे आमचे सायबर सेल घेत आहे. महाराष्ट्र सायबर सेलच्या आम्ही संपर्कात आहोत, त्यांचीही मदत या ठिकाणी घेत आहोत आणि याच्यामध्ये त्याची सत्यता पडताळण्याचं काम सुद्धा सध्या सुरू आहे.
सर, सर्च ऑपरेशन सकाळपासून सुरू आहे. काय संदिग्ध वस्तू सापडली का?
अद्याप तो सर्चमध्ये अशा स्वरूपाची कुठलीही संदिग्ध वस्तू सापडलेली नाहीये. तरी सुद्धा आजूबाजूचा परिसर आम्ही सध्या चेक करत आहोत.
कुठली पथकं आहेत सर?
बीडीडीचं पथक आहे, अ, त्याच्या ज्याच्या मार्फतीने आम्ही ते चेक करतो आहोत. एच एच एम डी वापरून सुद्धा आमचे काही अ, पथकं या ठिकाणी तैनात केलेली आहेत. त्याचबरोबर एक्स्ट्रा प्रिकॉशन म्हणून आम्ही क्यू आर टीची टीम सुद्धा या ठिकाणी पाचारण केलेलं आहे.